नमस्कार आपण पाहत आहात आप सिटीझन न्यूज नेटवर्क पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून ऑल इंडिया मजलिस मुस्लिम जिल्हा लातूर तर्फे देशात होत असलेल्या मुस्लिमांवरील अत्याचाराविरोधात ऍडव्होकेट मोहम्मद अली शेख यांच्या नेतृत्वात लातूर शहरातील महात्मा गांधी आक्रोश धरणा प्रदर्शन करण्यात आले यावेळी जिल्हा मधले शहराध्यक्ष शेख सत्ता शहर हत्याकांडाबद्दल उघडलं गेलं हे महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचा दुर्दैव मी त्याचा निषेध करतो आणि देश मे हर मजहब की इज्जत है हर मजहब इक्वल है इक्वेलिटी बिफोर लॉ इज़ लॉ सवाल पूछो ये कैसा जज बिठा दिया है कि सुबह पिटिशन आती है और दोपहर में आदेश होता है अपमान तो मत करो हम हर रिलीजन हर मजहब की रेस्पेक्ट करता है हम इटोला को भी मानते हैं हम तुलजा भवानी को भी मानते हैं हमने कब कहा ऐसा कुछ करो वैसा कुछ करो जरा गुरुद्वारे की तरफ नजर बिरा के देखो जरा गुरुद्वारे की तरफ देखो नजर उठा के क्या हश्र होगा गरीब कौन है परेशान कर रहा हवाई जहाज का आज इथे आंदोलन घेतलेला आहे या धरणे आंदोलन उद्देश आहे ज्या प्रकारे देशामध्ये अराजकता पसरलेली आहे आमचं असं म्हणणं आहे की हे स्टेट स्पॉन्सर्ड एक्टिव्हिटीज आहेत कारण ज्या ज्या लोकांच्या मार्फत हे करण्यात येतो त्यांची काही अवकाश नाहीये ते तेवढे काही मोठे लोक नाहीत की ते कोर्टाना जाणार आणि कोर्ट त्यांना त्यांची अर्जी मंजूर करून त्यांना सर्वेचा ऑर्डर देणार सर्वात प्रथम आमचं असं म्हणणं आहे की हे जे सरकार आहे हे देशाची दिशा भूल करून देशाच्या जनतेला अननेसरी ऍक्टिव्हिटीज मध्ये बिझी करून आपल्या निष्क्रियता लपवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आता देशामध्ये दे दररोज तीनशे पंचेचाळीस मुली गायब होतात या सरकारला त्याचा काही देणं घेणं नाही एटी सिक्स महिलांचा बलात्कार दररोज होतो या देशामध्ये एटी सिक्स महिलांचा दररोज बलात्कार होतो या सरकारला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आणि त्यांच्या अनभक्ताच्या मार्फत त्यांनी देशामध्ये आरोग्य पसरून देशाच्या जनतेला मेन स्ट्रीम पासून दूर करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्याचा ध्यान भटकवण्यासाठी असा त्यांचा प्रयत्न आहे आमचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे हे काम चालू आहे देशामध्ये कायदा आहे आणि कायद्याप्रमाणे देश चालतो संविधानाप्रमाणे देश चालतो देशामध्ये प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी वन पास झालेला आहे जर प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट नाइन्टीन नाईन्टी वन आहे त्यानंतर कोर्टा कोटा, कोटाच्या मार्फत जे आदेश देण्यात येतात सर्वे मग त्या कायद्याचा मतलब काय आहे जर तुम्हाला सर्वे करण्याचा आदेशच द्यायचं तर ते काय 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 महत्व त्या कायद्याचा तर ह्या देशामध्ये स्टेट चालू आहेत ही देशाची सरकार निष्क्रियता लपवण्याकरिता देशाच्या जनतेला मध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे त्या आम्ही ऑल इंडिया मजली मुस्लिम तर्फे आज आंदोलन घेतला आमची अशी मागणी आहे की उत्तर प्रदेशच्या संबलमध्ये ज्या पाच मुलांचा पोलीसच्या मार्फत हत्या करण्यात आलेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी त्या मरणाऱ्या शहीद होणाऱ्या मुलांच्या घरच्यांना एक गिरेशा देण्यात यावा दोषी पोलिसवाल्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी यांची मागणी